नमो बुद्धाय, जय भीम. बंधनो, आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. आजचा दिवस हा फार अति एक वेगळ्या दृष्टीने आठवण करण्यासारखा आहे. तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील एक झुंजार कार्यकर्ते मोतीराम विठ्ठल साळुंके मुटाटकर ह्यांचं निधन ह्याच दिवशी झालं आणि आज त्यांचं निधन होऊन तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत. समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणातून त्यांचं जे कार्य होतं, तर त्या कार्याच्या निमित्ताने समाजामधील अनेक लोकांशी त्यांचा संबंध, स्नेह हा जवळचा असल्यामुळे आज त्यांच्या स्मृतीला अभिवादन अनेक थरातून होत आहे. आम्ही DISHA SOCIAL MEDIA आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने माननीय मो.वि.साळुंके साहेब ह्यांना त्यांच्या स्मृती दिनानिमित्तानं अभिवादन करतो. जय भीम.